सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नगर पारनेर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार काशिनाथ दाते सर यांच्या उपस्थितीत संविधान दिन साजरा. बातमी येत आहे पारनेर प्रतिनिधी अरुण बेलकर यांच्याकडून. संविधान दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्ताने पारनेर येथील आंबेडकर भवनामध्ये संविधान दिन साजरा करण्यात आला. नवनिर्वाचित आमदार काशिनाथ दाते सर यांच्या शुभहस्ते संविधानाचे पूजन करण्यात आले. संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून संविधानाच्या प्रस्तावितेचे सामूहिक वाचन करण्यात आले. यावेळी 26/11 हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी पारनेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विक्रम कळमकर, खादी ग्रामोद्योग व्हाईस चेअरमन राजेंद्र करंदीकर, महिला अध्यक्ष सुषमाताई रावडे, युवा अध्यक्ष भास्करराव उचळे, RPI तालुका अध्यक्ष आंबेडकर गट किरण सोनवणे, निखिल गायकवाड, ॲडव्होकेट मोनिका सोनवणे, सनी साळवे, सुधीर सोनवणे, निखिल गायकवाड, महेश उमाप, प्रदीप कसबे आदी मान्यवरांच्या शुभहस्ते नवनिर्वाचित आमदार काशिनाथ दाते सरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते.
75वा वर्धापन दिन आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकामध्ये महापुरुषांच्या त्या ठिकाणी त्यांचं पूजन करून हा संविधान दिन खऱ्या अर्थानं साजरा करण्याच्या बाबतीमध्ये आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलेल्या सूचनानुसार आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे या ठिकाणी संविधान दिनाचा, वर्धापन दिनाचा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. त्यानिमित्तानं आंबेडकर सेवाभावी संस्थेचे प्रमुख राजेंद्र करंदीकर आणि त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. RPI तालुका अध्यक्ष किरण आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष विक्रम कळमकर, महिला अध्यक्षा सुषमाताई रावडे, त्याचप्रमाणे युवाचे अध्यक्ष भास्करराव उचाळे आणि बाकी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज भारताला संविधान देणारे, आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला या ठिकाणी पुष्पहार अर्पण केलेला आहे. त्यांनी दिलेलं जे संविधान आहे त्या संविधानानुसार ही लोकशाही भविष्यामध्ये अशाच पद्धतीनं चालली पाहिजे. संविधानाचा मुद्द्यावर या ठिकाणी खरं म्हणजे हा देश, हा संपूर्ण राज्य हे बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे. या संविधानाच्या आधारे खऱ्या अर्थाने ही लोकशाही टिकून आहे आणि भविष्यात देखील ती टिकणार आहे. आणि म्हणून संविधान दिनाच्या निमित्तानं आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुषांना या ठिकाणी अभिवादन करतो आणि या संविधान दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व आपण उपस्थितांना शुभेच्छा देतो. आज खरं म्हणजे माझा योगायोग आहे, 3 दिवसापूर्वी निवड माझी या तालुक्याचा, या मतदारसंघाचा आमदार म्हणून खऱ्या अर्थानं झाली आणि पहिलाच कार्यक्रम मला संविधानाचा खऱ्या अर्थानं आज करायला मिळाला. आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांनं भविष्यामध्ये वाटचाल करण्याचा जो प्रेरणा मंत्र खऱ्या अर्थानं या संविधान दिनाच्या निमित्तानं मला मिळाला, त्यासाठी मी खऱ्या अर्थानं मी स्वतःला भाग्यवान समजतो की आमदार झाल्यानंतर पहिलाच कार्यक्रम हा संविधान दिनाचा या ठिकाणी साजरा करण्याचा योग आला. निश्चितपणे संविधानाच्या आधाराने जे काही मला त्या विधानसभेमध्ये जाण्याची आज खऱ्या अर्थानं संधी मिळाली, सामान्य कार्यकर्ता म्हणून संधी मिळाली, त्या संधीचं निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीनं सोनं करायचं आणि म्हणून मी डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रेरणेनं त्या ठिकाणी निश्चितपणे काम करणार आहे आणि सर्व जाती धर्माला, सर्व समाजाच्या माणसांना, सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन माझी वाटचाल 5 वर्षासाठी असेल, एवढंच मी या ठिकाणी.